श्री स्वामी समर्थ. कथा सरिता या तुम्हा सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आज संध्याकाळी आपल्याला धनत्रयोदशी साजरी करायची आहे. धनत्रयोदशीचा मुहूर्त हा संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. मग ऐनवेळी आपली गडबड आणि तारांबळ उडायला नको म्हणून आपल्याला धनत्रयोदशीला काय काय साहित्य लागणार आहे आणि मी देखील काय काय तयारी केलेली आहे त्याचा व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्यामुळं आपल्या ह्या व्हिडिओला आत्ता सेव्ह करून ठेवा आणि धनत्रयोदशी अतिशय उत्साहात साजरी करा. चला तर मग आता आपण पाहूया की संध्याकाळच्या धनत्रयोदशीसाठी आपल्याला कोणतं कोणतं साहित्य लागणार आहे ते. तर सगळ्यात अगोदर मी बाजारामधून ही आणलेली आहे माता लक्ष्मी आणि याच्यासोबतच कुबेरांची मूर्ती आहे. अशीच मूर्ती बाजारामध्ये मला मला मिळाली. अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे. जास्त काही आपल्याला ह्याच्यासाठी खर्च देखील झालेला नाही आणि आपण तिथं मोल किंवा भाव देखील करू शकत नाही, कारण की माता लक्ष्मींची मूर्ती आणि जास्त किंमतही नव्हती याची. त्यामुळं मी ही लक्ष्मी आणि कुबेरांची एकत्र मूर्ती आणलेली आहे, कारण की आज आपल्याला माता लक्ष्मी आणि संपत्तीचे वाहक म्हणजे श्री कुबेर यांची देखील पूजा करायची असते. यासोबतच आपल्याला एक डेकोरेशन चा देखील आपल्याला एक थोडीशी सोबत असावी म्हणून आपण हे अशा पद्धतीचं ताट बनवलेलं आहे आजच्या धनत्रयोदशीसाठी. तुम्ही पाहू शकता ह्याच्यामध्ये आपण ह्या कॉइन्स जॉईन केलेल्या आहेत, जोडलेल्या आहेत, त्यांची आरास केलेली आहे आणि त्याला फुलांनी असं सजवलेलं आहे. यानंतर आपल्या घरामध्ये जी काही आपल्याला धनसंपत्ती असते, सोने चांदी अशा ज्या वस्तू असतात त्या सर्व गोष्टी आपल्याला याच्या आजच्या आपल्या पूजेसाठी मांडायच्या असतात. आपल्याला आणखीन एक गोष्ट लागते ते म्हणजे आपल्या घरामध्ये जो दिवा असतो तो देखील आपल्याला वापरायचा असतो. यासाठी आपण जे पूजा करणार आहे त्यावेळेस आपण ह्याच्यामध्ये तेलवात करणार आहोत. आपण आता फक्त साहित्य काय हवं असणार आहे त्यासाठी ह्या गोष्टी तुमच्यासाठी मांडलेल्या आहेत. मग इथं आहेत ह्या दोन समया ज्या आपल्याला आपण जो चौरंग मांडणार आहे त्या चौरंगाच्या कडेला आपण दोन्ही बाजूला दोन ह्या समया ठेवणार आहोत. त्यानंतर गोडाचा नैवेद्य म्हणून आपण पेढे आणलेले आहेत. यासोबतच तुमचं दिवाळीचं जे काही फराळ तुमचं बनलेलं असणार आहे बनलेलं आहे तेवढं तुम्ही ठेवू शकता. अगदीच ह्यासाठी कोणतंही बंधन नाही की तुम्हाला सर्व पदार्थ ठेवावे लागतील, जे बनलेले आहेत ते तुम्ही ठेवू शकता. यासोबतच आज ज्याचा मान आहे ते म्हणजे ह्या लाह्या. ह्या लाह्या देखील आपल्याला बाजारामध्ये सहज उपलब्ध होतात किंवा ज्वारीच्या लाह्या तुम्ही घरामध्ये देखील करू शकता. यासोबतच मला बाजारामध्ये जेव्हा मी गेले पणत्या आणण्यासाठी त्यावेळेस लक्ष्मीची अशी सुंदर अशी पावलं मिळाली. खूप छान वाटत होती ही पावलं. अगदीच म्हणजे ह्याची जर किंमत सांगायला गेलं तर फक्त दहा रुपयामध्ये मी ही पावलं आणलेली आहेत. पण त्याच्या मागे आपलं जे माता लक्ष्मीचे आशीर्वाद आपल्याला मिळणार आहेत ते खूप जास्त असतील, कारण की ही पावलंच बघतानाच खूप सुरेख वाटत होती.
यानंतर श्रीयंत्र आणि श्री कुबेर यंत्राचे असे जे पोस्टर्स होते ते मला आवडले म्हणून मी ते देखील घेतले. हे देखील थ्री डीमध्ये आहेत, खूप छान वाटतं समोर बघताना. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असतील त्यापेक्षा ते समोर खूप छान दिसत आहेत त्यापेक्षा. यानंतर आपण जे चौरंग मांडणार आहोत त्याच्यावरती आपल्याला लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र आपल्याला टाकायचं असतं. मग हा ब्लाऊज पीस आहे जो आपल्याला वापरायचा आहे. यासोबतच हे हळदी कुंकू आणि तांदूळ याच्या पुढे आहे. यासोबतच आपल्याला लागणार आहे ती म्हणजे विड्याची पानं. ती विड्याची पानं, त्यानंतर फुलं आपल्याला डेकोरेशनसाठी देखील लागतील आणि फुलं आपल्याला माता लक्ष्मीला आणि कुबेर यांना अर्पण करण्यासाठी सुद्धा लागणार आहे. आता आणखी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे धनत्रयोदशीला सगळ्यात जास्त जो मान असतो तो म्हणजे धन. कारण की धन ह्या शब्दामध्येच आपल्याला संपत्तीबद्दलची सगळी माहिती मिळते. त्यामुळं माता लक्ष्मीची जी पूजा करणार आहे त्यासोबतच आपल्या घरामधील सुखसमृद्धी वाढण्यासाठी आणि आपल्या घरामधील धनाची आवक वाढण्यासाठी आपल्याला आज ह्या धनांची पूजा करायची आहे. तुम्ही जे काही इथं धान्य ठेवणार आहात धनत्रयोदशीला, त्या धान्यांमध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धने ठेवायचे आहेत. आणि मग त्याच्यानंतर तुमच्या घरामध्ये जे काही धान्य असणार आहे ते सगळं धान्य तुम्ही असं ह्या प्रकारे जे पाच मटके आपण ठेवलेले आहेत त्यामध्ये त्याची रास करून ठेवायची आहे. जसं तुम्हाला इथं दिसत असेल की ही तांदळाची रास तुम्हाला जरा व्यवस्थित दिसत असेल व्हिडिओमध्ये, अशा प्रकारे रास आपल्याला करायची आहे. आणि ह्यानंतर आपण इथं ठेवलेल्या आहेत ह्या छोट्या छोट्या पणत्या ज्या आपण बाजारामधून आणलेल्या आहेत. आणि आपण जेव्हा पूजा करणार आहोत थोड्या वेळाने तुम्हाला पूजेचा व्हिडिओ देखील मी शेअर करीन, त्यावेळेस आपल्याला ह्याच्यामध्ये आपण दिवा वात करून आपण हे ठेवणार आहोत. यासोबतच आपल्याला आपल्या घरामधील जे काही देवदेवता असणार आहेत त्या सर्वांच्या मूर्ती आपल्याला मांडायच्या आहेत. आता तात्पुरता आपण फक्त इथं माता लक्ष्मीची मूर्ती तुम्हाला दाखवत आहोत. थोड्या वेळाने आपण सगळी व्यवस्थित पूजा एकदा पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाकीच्या ह्या सर्व गोष्टी असणार आहेत ज्या तुम्हाला असणं गरजेचं आहे, ज्यामुळं आपली धनत्रयोदशीची जी पूजा आहे ती व्यवस्थित आणि साग्र संगीत अशी पार पडेल. त्यामुळं तुम्हाला ह्या सर्व गोष्टी महत्त्वाच्या असणं गरजेचं आहे. यासोबतच संध्याकाळी यमदीपन देखील असणार आहे. या यमदीपनासाठी आपल्याला तेरा कणकेचे दिवे करायचे आहेत, ते देखील आपल्याला संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. आपली ही तयारी तर झालेली आहे. म्हणलं अपेक्षा असावी की तुमची देखील धनत्रयोदशी माझ्यासारखीच खूप छान आणि आनंदात साजरी व्हावी, म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी. माझा व्हिडिओ आणि माझी तयारी कशी वाटली ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही देखील माझ्यासोबतच अशी तयारी करा. श्री स्वामी समर्थ.